तुम्ही न्याय मिळवून देणार आहात का फाशी आम्ही स्वतः त्या मुलाला देऊ? ही पोरगी ही आमचीच पोरगी आहे, नुसती लाडकी बहीण म्हणून चालत नाही. सरकार जागे व्हा.
अजून तक्रार घ्यायला चालू आहे, ती घाबरलेली आहे. तुम्ही दंगा घालू नका, दंगा घालू नका, ती शॉकमध्ये आहे. तुम्ही जेवढा दंगा घालाल
आज सांगली शहरामध्ये इतकी भयानक घटना घडलेली आहे की आज आम्ही इथं आलेलो आहे सांगली शहरामध्ये एका भागामध्ये आणि 14 वर्षाची कन्या आहे ती आणि sanjay mane ह्या नराधमाने तिच्यावरती बलात्कार केला, तो रात्री केलेला आहे. बलात्कार झाल्यानंतर ती घाबरलेली होती. तिने ही सगळी माहिती तिच्या आईला आणि आजीला सकाळी दिलेली आहे आणि सकाळी दिल्यानंतर 11 पासून ते 4 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये फक्त बसवून घेतलं, तुम्ही बसा, तुम्ही बसा, आम्ही अजून नोंद करून घेतोय. दखल नाही घेतल्यामुळं 11 ते 4 ह्या वेळेमध्ये या 500 लोक तिथं बसून होती की आमच्या मुलीला न्याय मिळावा. तुम्ही न्याय मिळवून देणार आहात का फाशी आम्ही स्वतः त्या मुलाला देऊ आणि आमच्यावरती काय जे केसेस घालणार आहे ते सरकार घालू दे, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आज समाजाची पोरगी काय आणि आमच्या पोटची पोरगी काय, ही पोरगी ही आमचीच पोरगी आहे, नुसती लाडकी बहीण म्हणून चालत नाही. सरकार जागे व्हा, जागे व्हा सरकार. अन्याय अन्याय अन्याय, किती अन्याय सहन करायचा असतो, किती सहन करायचा ह्या लेकरांनी, ह्या मुलांनी, ह्या बाळांनी. मुलींनी जन्म घ्यायचा आहे की नाही तसं सांगावं सरकारनी, सरकारनी सांगावं मुलींना जन्म देऊ नका. अहो लाडकी बहीण म्हणू नका. कशासाठी लाडकी बहीण म्हणताय तुम्ही? लहान लहान लेकरावर अत्याचार होत आहेत, ती लोक, ती बाळं मरतायत, त्यांचा जीव वाचत नाहीये, तरीही तुम्ही असं करताय. आज कोण आहे इथं दखल घ्यायला? ह्या मुलीला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही अमर उपोषण करणार आहे.
एक पीडित मुलगी व तिची आई या पोलीस स्टेशनला आल्या व पीडित मुलीच्या आईने सांगितले की तिच्या मुलीवर काल रात्री त्यांच्याच एरियामध्ये राहणाऱ्या sanjay mane या इसमाने लैंगिक अत्याचार केला आहे. तत्काळ आम्ही या पीडित मुलीची महिला अधिकारी यांच्यासमक्ष तक्रार नोंदवण्यास सुरुवात केली. या दरम्यान आरोपीचे नाव निष्पन्न झाल्याने त्या संशयित आरोपीस अटक करण्यासाठी 2 टीम रवाना केल्या. तक्रार नोंदवून होईपर्यंत सदर आरोपी आम्हाला आटपाडी येथे माहिती मिळाल्याने त्याला आटपाडी येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीनुसार सविस्तर त्या इसमाविरुद्ध BNS कलम 65(1) व पोक्सो कलम 4(6 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्याचा तपास मी स्वतः बयाजी कुरळे पोलीस निरीक्षक संजयनगर करीत आहे. त्यानंतर पीडित मुलीचे रेग्युलर वैद्यकीय तपासणीसाठी तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे. हा जो आरोपी sanjay mane आहे हा याच्यावर 2011 साली विश्रामबाग पोलीस ठाणे येथे मर्डरचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामुळे त्याला 14 वर्षे जन्मठेपेची शिक्षा लागली होती. तो सध्या जेलमध्ये होता व पॅरोलवर सुट्टीवर घरी बाहेर आला होता.